हॅलो नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण भटकंती करायला निघलोय आणि आजची जी भटकंती आहे ती आहे आपली लोणावळा परिसरामध्ये. लोणावळा परिसरामध्ये आपल्याला मळवली गाव लागतं आणि त्या मळवली गावाजवळच थोडंसं पुढे गेल्यानंतर भाजे गाव लागतं. या भाजे गावाजवळच आपल्याला पाहायला मिळते ती भाजे लेणी. तर या भाजे लेणी परिसरात आपण आज जाणार आहोत आणि पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत आपण भाजे लेणी. तर चला मग जाऊया, पूर्ण इतिहास जाणून घेऊया भाजे लेणीचा, पूर्ण एक्सप्लोअर करूया. चला मग जाऊया आपण पुढे.
आपण ज्या ठिकाणाला भेट द्यायला निघालोय ते ठिकाण म्हणजे पुणे मुंबई महामार्गावर वसलेलं ठिकाण. पुण्यापासून सुमारे 60 ते 65 किलोमीटरच्या अंतरावर हे ठिकाण आहे बघा. पुण्यावरून आपल्याला इथे यायचं झालं तर लोकल ट्रेन्स तसेच PMTच्या बसेस, MSRTCच्या बसेस आपल्याला इथे अवेलेबल आहे. तर आपण आपल्या शाहीनवर निघालोय, जी शाहीन आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर फिरवतीये. तर असाच आपण प्रवास करत करत येऊन पोहोचतो ते मळवली स्टेशनला. मळवली स्टेशनला आल्यानंतर आपल्याला इथे रेल्वे क्रॉसिंग करायला लागते. रेल्वे क्रॉसिंग केल्यानंतर आता आपल्याला समोर जायला लागते इथून 1 ते 2 किलोमीटर. या रोडने 1 ते 2 किलोमीटर समोर गेले की आपण येऊन पोहोचतो बघा भाजे गावामध्ये. आणि या गावात पोहोचल्याबरोबर आपल्याला दर्शन होते ते आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं. भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्याला नजरेस पडतो आणि सुंदर असा परिसर येथे केला आहे बघा. तर याच ठिकाणी आपल्याला गाड्या पार्किंग करण्यासाठी सुद्धा आपल्याला इथं जागा केली त्यांनी. तर आपण आपली शाहीन इथेच पार्क करून आपण प्रस्थान करणार आहोत आपण आपल्या पुढच्या दिशेला. या सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या या गावाचा मोबाईल ड्रोनच्या माध्यमातून व्ह्यू घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आणि ह्या आनंद घेत घेत आपण प्रस्थान करत आहोत बघा लेण्यांचा समूह बघण्यासाठी. गावापासून 400 फूट उंचीवर या लेण्या आहेत. उन्हाळ्याच्या कडक उन्हामुळे आपण अगदी सकाळी सकाळीच पायऱ्या चढतोय आणि समोरच विसापूर किल्ल्याची अखंड तटबंदी त्याच्या बुरुजांसह दर्शन देत होती. तसेच उजवीकडून बुलंद भव्य दिव्य असा लोहगड सकाळच्या कोवळ्या उन्हात झळाळून दिसत होता बघा. चढण फारशी अवघड नव्हती, त्यामुळं हळूहळू निसर्गाची सुंदरता न्याहाळत पायऱ्या चढत होतो. थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला लागते ते तिकीट काउंटर. इथेच आपण तिकीट काढावं लागते आणि तिकीट काढून आपल्याला प्रोसीड समोर जावं लागतं.
मित्रांनो, आपल्याला इंडियन सिटीजननुसार 25 रुपये पर पर्सन तिकीट लागले.
तर बघूया आपण आता पुढे बहुतेक चेकिंग होईल आणि तिथून मग आपण.
इथे एकूण 22 लेण्यांचा समूह आपल्याला पाहायला मिळतो. एक चैत्यगृह, एक स्तूप समूह आणि इतर 20 विहार येथे आहे. हे भाजे लेण्यांचा काळ सुरू होतो बघा इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात आणि दुसऱ्या शतकात आणि समाप्त होते ते इसवी सन 6व्या शतकात. तर इथे आल्यानंतर आपल्याला ही अशी माहिती पाहायला मिळते बघा. तर ही माहिती वाचून आपण लेणी पाहायला चालू करू शकतो. येथील ठळकपणे दिसणारं हे एक चैत्यगृह, नेहमीप्रमाणे दिसणारी पिंपळ पानाच्या कृती समान ही कमान आपल्याला नजरेस पडते आणि कमानीच्या बाजूलाच आपल्याला गवाक्षांच्या माळा, कोरीव सज्जे, सुंदर असं नक्षी काम, कातळात कोरलेल्या कड्या असं सर्व काही इथं दिसतं बघा. तर आपण याच ठिकाणून आपण आता सुरुवात करूया लेणी बघायला.
जय शिवराय मित्रांनो, आता येऊन पोहोचलो आपण मेडिटेशन पॉईंटला. आता इथं आपण मागे बघू शकता माझ्या इथं एक रूम आहे छोटीशी. या रूममध्ये आपण मध्ये गेल्यानंतर आपल्याला असा आवाज घुमतो इथे. जेव्हा आपण मेडिटेशन करण्यासाठी खूप अशी योग्य जागा आहे, कारण याच्यामध्ये आवाज असा इको झाल्यासारखा होतोय. म्हणजे आपण असं ओम असं जरी करायला गेलं ना तरी आवाज घुमतोय याच्यामध्ये. तर मेडिटेशन करण्यासाठी खूपच योग्य अशी जागा आहे. तर बघू शकता आपण. आता आपण पुढचे पॉइंट्स कव्हर करूया. आपण पुढच्या लेण्या ज्या आहेत त्या बघूया. तर आपण थोडंच पुढे आल्यानंतर इथं मेडिटेशन पॉईंटच्या समोर इकडे आपल्याला काही अजून लेण्या पाहायला मिळतात बघा. तर चला आपण मध्ये जाऊन बघूया आता. हे इथं आहेत बघा, अतिशय सुरेख अशा रेखीव कोरीव काम आहे.
थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला हे स्तूप येथे पाहायला मिळते बघा. इथून थोडंसं समोर गेल्यानंतर परत आपल्याला पाण्याचं टाकं लागतं. इथं पाण्याचे टाके भरपूर सारे आहेत बघा. हे आहे पहिलं पाण्याचं टाकं. याच्याच बाजूला अजून दुसरं एक पाण्याचं टाकं आहे आणि इथूनच आपल्याला संपूर्ण लेणीचा जो दृश्य आहे ते आपणास पाहायला मिळतं. समोरच आपण या पायऱ्यावरून समोर वर चालत गेल्यानंतर आपल्याला अजून दुसऱ्या लेण्या लागतात, जिथून आपल्याला संपूर्ण परिसर, लेणीचा परिसर जो आहे तो आपल्याला नजरेस पडतो.